के जरी साऱ्या त्रिभुवनात तू असलास थोर, के जरी साऱ्या त्रिभुवनात तू असलास थोर, अरे माझ्यासाठी, माझ्यासाठी तू आहेस लहान पोर. राधेसाठी म्हणा किंवा यशोदेसाठी म्हणा, हा लहान पोरच होता, कारण हा काय मोठा नव्हता. बुवा छोटा आहेस तू, छोटा. के दया दुधाची नासाडी करतोस असं आहेस शिरजोर, आणि खोड्या करून तुझ्या लागलाय, आणि खोड्या करून लागलाय तुझ्या आईला, तुझ्या आईला, तुझ्या आईला जीवाला घोर. आता बुवा म्हणतील आल्यावर, बाई म्हणते तुझ्या आईला, तुझ्या आईला, तुझ्या नाही बुवा, त्या कान्हाची, त्या कान्हाच्या आईच्या जीवाला लागलाय घोर, माझा पोर हा असा का करतोय? तर आता तीच आई, कान्हाची आई म्हणजेच यशोदा माई, शाहीर कटिंग देताना नीट द्या बरं का, तुमचा ग हंडी न मग तो दांडू ग हंडीत गेला आणि मग तुमचे बोल तुमच्या गुरुप्रमाणे, हा पण गुरुसारखाच आहे हा, कार्बन कॉपी ratnakarmahakal. तुम्हाला आज महाकाळ बुवांची कमी नाही जाणवणार, हा पण तसाच आहे. हा, ये भी वैसे ही है, जैसे महाकाल है वैसे ही है, ये सेम असंच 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 आहे, इकडं बी असंच तिकडं बी तसंच. पण कटिंग देताना लक्षात ठेवा, गवळण गाणारी राधा नव्हे, ग हंडीत दांडू टाकू नका, कारण गवळण गाणारी यशोदा माई आहे. यशोदा माई कानाला गवळण गाते, स्त्रीवाचक आहे पण यशोदा आहे, नाही तर ग हंडी टाकाल आणि स्वतःच्याच आईच्या ग हंडीत टाकाल हो दांडू. कारण मला ह्यांच्या काठी माहिती आहेत म्हणून सांगते. गवळण काय वरचढ नाही, सुंदर आहे, साजेशी गवळण आहे. म्हणतो भेट न जाऊ आम्ही पुण्यात, अहो मला अटक करा हो पुण्यात, हरामखोर हा शिरजोर, हरामखोर हा शिरसोर, स्वतःला समजतो मोठा थोर.
हरामखोर हराम हराम हरामखोर, बघा हा शिर जोर, अहो स्वतःला समजतो मोठा थोर. मग बघ लावून जरासा जरासा, बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर तू शेंबडा पोर. यशोदा काय म्हणते की कान्हाला उखळाला बांधून ठेवलंय, तर कान्हा तू जरासा जोर लावून दाखव, पण तुझ्या जोराने ही दोरी काही सुटणार नाही. तू उखळाला बांधलेला आहेस आणि यशोदेने ही गाड बांधलेली आहे, म्हणून बघ लावून जरासा, बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर तू शेंबडा पोर. बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर तू शेंबडा पोर.
जरासा तू जोर माझ्या समोर शेंबडा तू पोर, बघ लावून जरासा तू जोर माझ्या समोर शेंबडा तू पोर.
हरामखोर हशीर जोर, स्वतःला समजतो मोठा थोर. हरामखोर हशीर जोर, स्वतःला समजतो मोठा थोर.
बघ लावून जरासा तू जोर माझ्या समोर तू शेंबडा पोर, बघ लावून जरासा तू जोर माझ्या समोर शेंबडा तू पोर.
बजावलं तुला कितींदा काना, बाळ अजून तू आहेस ताना.
बाळ अजून तू आहेस ताना, बाळ अजून तू आहेस ताना.
कोड्या किती र करशील नाना, अशान लोकांच्या खाशील वाना.
अशान लोकांच्या खासी लवाना, अशान लोकांच्या खासी लवाना.
वागण्याला तुझ्या कंटाळले मी, लावतोस नुसता जीवा घोर. वागण्याला तुझ्या कंटाळले मी, लावतोस नुसता जीवा घोर. बगलावून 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 जरास तू चोर, माझ्या समोर शेंबडा तू पोर. बगलावून जरास तू पोर, माझ्या समोर शेंबडा पोर.
बगलावून जरासा तू जोर माझ्या समोर तू शेंबडा पोर, बगलावून जरासा तू जोर माझ्या समोर शेंबडा तू पोर.
नाकी डोळी छान रंग गोरा गोरा पान, त्यात आलं तरुणपण मिरवायला, कुणीतरी न्यावं मला फिरवायला. गवळणी साऱ्या येतात घर, सांगतात कान्हा तुझी रचोरी,
तुझी रे रे चोरी सांगतात तू तुझी रे चोरी.
करू नकोस तू मारा मारी, बांधून ठेवली म्हणून दोरी.
बांधून ठेवली तुला ही दोरी, बांधून ठेवली तुला ही दोरी.
शेवटचं सांगते यशोदा तुला, शेवटचं सांगते यशोदा तुला, नाही जायचं त्यांच्या मोर. शेवटचं सांगते यशोदा तुला, नाही जायचं त्यांच्या मोर. बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर शेंबडा तू पोर. बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर शेंबडा तू पोर.
बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर तू शेमडा पोर. बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर तू शेमडा पोर.
हरामखोर हशीर जोर, स्वतःला समजतो मोठा थोर. हरामखोर हशीर जोर, स्वतःला समजतो मोठा थोर.
बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर तू शेमडा पोर. बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर शेमडा तू पोर. बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर शेमडा तू पोर. बघ लावून जरासा तू जोर, माझ्या समोर तू शेमडा पोर.
अरे लाव जोर लाव.